जरांगे म्हणाले, सत्तावीस तारखेपर्यंत सर्व मागण्या सरकारने मान्य कराव्या, मग आम्ही एकोणतीस ऑगस्टचा मुंबई दौरा रद्द करू, नाहीतर सरकार काय, सरकारचा बाप जरी आडवा आला तरी आरक्षण घेणारच, ते पण ओबीसी मधूनच, हे विधान त्यांनी केलं. आणि एकोणतीस ऑगस्टच्या दौऱ्याची रूपरेषा त्यांनी समाजासमोर मांडली. आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी त्यांच्यावरती आरोप करत म्हणाले, मनोज जरांगेचा मोर्चा सरकार पुरस्कृत आहे. मनोज जरांगेंची मतदारसंघामध्ये बैठक घेण्यासाठी आमदार त्यांना दहा ते पंधरा लाख रुपये देतात. मराठा समाजाला आरक्षणाच्या माध्यमातून व्यवस्था हातात घ्यायची आहे, नोकरशाहीमध्ये आपले लोक घुसवायचे आहेत, असा आरोप लक्ष्मण हाकेंनी केला. आता मनोज जरांगेच्या मुंबईला येण्याच्या निर्णयावर सरकार कोणती भूमिका घेत आहे, जरांगेच्या मागण्या मान्य होणार का, यावर सगळ्यांची नजर लागली आहे. तर मंडळी, तुम्हाला नक्की काय वाटते, एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये नक्की काय घडणार, तुम्हाला काय वाटते हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि lav re video बघायला विसरू नका.